नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जानेवारी म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेल्या आहेत शाकंभरी पौर्णिमा. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. तसेच गुरुवार आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होतो आणि हे गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत आहे. बघा, यामागे दोन हजार तेवीसमध्ये शेवटच्या महिन्यात गुरुपुष्यामृत योग हा आलेला होता. तसेच वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. जीवनामध्ये यश आणि मंगल गोष्टी घडवून आणत असतो असं म्हटलं जातं. यामुळे या दिवशी बघा काही नवीन वस्तू खरेदी केली जातात, सोने चांदी खरेदी केली जाते. सोबतच या दिवशी बघा काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो व्यवसायसुद्धा सुरू केला जातो. शुभ कार्यसुद्धा या दिवशी केलं जातं. असं म्हणतात की या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी केलं तर ती पुन्हा मोडायची गरज पडत नाही. इतकं चांगलं असतं सोनं चांदी खरेदी केलेलं. यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी सोने चांदीची खरेदी करा. सोबतच या दिवशी तुम्हाला काही मोठी खरेदी करायची असेल, जसे की घराची खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला एखादी गाडी घ्यायची असेल तर यासारखा चांगला दिवस आणि शुभ दिवस हा कोणताही असू शकत नाही. यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या तुम्हाला करायच्या आहे. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. जर आपण या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी आणि गुरुपुष्यामृतच्या या योगावरती एक नारळाचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला पैसा हा कधीही कमी पडणार नाही. घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. सोबतच आपल्यावरती काही कर्ज असेल, आयुष्यामध्ये काही अडचणी असतील यासुद्धा नष्ट होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कधी कधी असं होतं की आपल्या घरातले सगळे व्यक्ती जे आहेत ना ते भरपूर कष्ट करतात, भरपूर मेहनत करतात, भरपूर प्रयत्नसुद्धा करतात आणि अगदी कष्टातून मेहनतून ते पैसा कमवून आणत अस-, आणत असतात. परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. पैसा आला की महिना संपायच्या अगोदर आपल्या घरातला पैसा हा संपलेला असतो. आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असते, आपल्या हातात अलक्ष्मी असते. यामुळे आपल्या हातातून आपल्या घरातून जास्त पैसा हा खर्च होऊन जातो. सोबतच बघा, कष्ट मेहनत करतो, फक्त मेहनत करतोय पण त्याचा कुठलाही आपल्याला नफा मिळत नाही किंवा ह हवं तसं इन्कम त्या आपल्याला कामातून मिळत नाही, अशीही कधी कधी अवस्था आपली होत असते. अशा वेळी बघा आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो. नेहमी म्हणतो की माझं नशीबच घाण आहे, माझं नशीब मला साथ देत नाही, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडत असतात. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते, काही विशेष दिवस असतो, या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या नशिबाला त्याची साथ मिळत असते आणि आपण जेवढे कष्ट आणि मेहनत प्रयत्न करतो त्यांना यश मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावशाली उपाय आहे हा लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजे गुरुवारी या दिवशी पौर्णिमा आहे आणि या तसेच या दिवशी गुरुपुष्यमृत योगसुद्धा आहे. अतिशय शुभ दिवस आहे आणि अतिशय असा दुर्मिळ योग जो आहे तर तो एकत्र जुळून आलेला आहे आणि या योगावरतीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, परंतु हे नारळ आपण जे नेहमी वापरतो ते नारळ नसणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकाक्षी नारळ लागणार आहे. बघा, जेव्हा आपण नारळ आणतो तेव्हा त्या नारळाला आपण म्हणत असतो की एक डोळा आहे या नारळाला किंवा दोन डोळे आहे नारळाला. तर आपल्याला जे नारळ लागणार आहे ना ते एका डोळ्याचं नारळ लागणार आहे. याला एकाक्षी नारळ असं म्हणतं म्हटलं जातं. बघा, हे नारळ जे आहेत ना ते सहजासहजी कुठेही मिळत नाही. ज्यांच्या नशिबात असेल ना त्यांनाच हे नारळ जे आहे ना ते मिळत असतं. परंतु हे नारळ जे आहेत ना हे इतर नारळांपेक्षा खूप वेगळं असतं आणि हे नारळ आपल्या घरामध्ये आणल्यानंतर ना याचे फायदेसुद्धा तुम्हाला दिसून येतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि म्हणूनच आपल्याला हे नारळ जे आहे ना ते घरी घेऊन यायचं आहे. आता हे नारळ तुम्हाला कुठे भेटेल तर ज्यांच्याकडे नारळ विकायला असतात, शक्यतो बघा जे मंदिराच्या बाहेर नारळ सोलून देतात ना तर त्या लोकांकडे हे नारळ मिळतं. कारण त्यांना जर असं एकाक्षी नारळ हे भेटलं तर ते शक्यतो ते विकत नाही, ते जवळ ठेवतात आणि ज्या नारळाची किंमत तीस रुपये आहे तर हे नारळ त्या ठिकाणी ते शंभर रुपयाला विकत असतात. यामुळे काय त्यांच्याकडे तुम्हाला हे नारळ आवर्जून भेटून जाईल. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला उपाय सांगितला होता मागच्या गुरुपुष्यमृत योगावरती, तेव्हा मला बऱ्याच जणांनी अशा कमेंट्स केल्या होत्या की ताई हा नारळ आम्हाला भेटत नाही, कुठे भेटेल? तर बघा, मी बघितल्यानंतरनं मलासुद्धा हा नारळ पाहिजे होता. यानंतरनं मलासुद्धा अशाच ठिकाणी भेटला की जिथे मंदिराच्या बाहेर जे नारळ विकतात ना ते नारळ सोलून ठेवतात आणि सोलल्यानंतर त्यांना समजतं की हे एकाक्षी नारळ आहे, यामुळे ते साईडला काढून ठेवतात आणि त्यांच्याकडून शंभर रुपयाला हे नारळ जे आहेत ना मी ते आणलं होतं. यामुळे तुम्हाला तिथेच ते नारळ भेटेल.
किंवा तुम्हाला इतर कुठे ते नारळ भेटलं तरीही तुम्ही घेऊन येऊ शकतात. बघा, आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे आणि गुरुपुष्यमृत योग म्हणजे एकूण तीन दिवस तुमच्याकडे आहे. या तीन दिवसामध्ये तुम्हाला हा नारळ कुठेही भेटला तर आवर्जून आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याचे साक्षात तुम्ही चमत्कारसुद्धा बघू शकतात. हा नारळ आपल्याला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला तुपाने आणि कुंकवाने काढायचं आहे. यामध्ये तूपच तुम्हाला वापरायचं आहे. शुद्ध गाईचं जे तूप असतं ना, त्या तुपाने आणि कुंकवाने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे त्या स्वस्तिकवरती आणि हा जो नारळ आहे ना, हा आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. हे सगळं करायच्या अगोदर तुम्हाला एक दिवा आणि अगरबत्ती ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतर हा सगळा उपाय आपल्याला करायचा आहे. या यानंतर हे नारळ त्या ताटामध्ये ठेवल्यानंतर ना काय करायचं आहे, ते नारळ आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर ना धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. फुलं अर्पण करायची आहे लाल कलरची. त्या नारळाला हळदी कुंकवाचे बोटं जे आहेत ना ते आपलं ओढून घ्यायचे आहेत, कारण हे नारळ माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. साक्षात या नारळाला माता लक्ष्मी म्हटलं जातं. यानंतर ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्याची फलश्रुतीसहित तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. यानंतर ना बघा, तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा हा नवार्णव मंत्र आहे. हा तुम्हाला shreeswamisamarth महाराजांच्या पुस्तकामध्ये भेटून जाईल. तसेच श्रीसूक्तसुद्धा तुम्हाला त्यामध्ये भेटून जाईल. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना आपल्या दोन्ही हाताने नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी किंवा आर्थिक अडचणी या कमी होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी आपल्या घरामध्ये पैसा हा कधीही कमी पडणार नाही अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्यावरती काही छोटं मोठं कर्ज असेल तर ते दूर होण्यासाठी, ते कर्ज मिटण्यासाठी, दारिद्र्य अडचणी नष्ट होण्यासाठी तुम्हाला मनोभावाने प्रार्थना करायची आहे. आणि हे नारळ तुम्हाला संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात दुसरा दिवस हा शुक्रवार असणार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि या शुभ दिवशी तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ते एकाक्षी नारळ तुम्हाला बांधायचं आहे. सोबतच आपण तामणामध्ये तांदूळ देखील घेतलेले होते, त्यातले थोडेसे तांदूळ सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या दोन वस्तू तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि बांधून ह्या तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. जिथे तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतात, तुमचे थोडेफार पैसे असतात, अशा ठिकाणी तुम्हाला तिजोरीमध्ये हा नारळ जो आहे ना तो ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली तिजोरी ही कधीही आपल्या रिकामी ठेवायची नसते.
हे नारळ ठेवल्यामुळे नक्कीच तुमच्या घरातल्या सगळं कर्ज, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील आणि आर्थिक समस्या या नष्ट होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.